केशोरी येथे तलावाजवळ सौंदर्यीकरणाचे व सुशोभीकरणाचे काम सुरू. सौंदर्यीकरणासाठी लोकवर्गणी, गाव पुढारी व नागरिकांचा पुढाकार. तरुणांचे भविष्य घडवण्याच्या दृष्टीने केशोरी येथे अनेक उपक्रम. गोंदिया गोंदिया जिल्ह्यात नक्षलग्रस्त भागात केशोरी ग्रामपंचायत आहे. केशोरी येथील गाव पुढाऱ्यांच्या सहकार्याने व ग्रामस्थांच्या मदतीने गावालागत असलेल्या तलावाजवळील अतिक्रमण हटवून गावातील लोकवर्गणीतून सर्वांच्या सहकार्याने गाव तलावाजवळ सौंदर्यीकरण व सुशोभीकरणाचे काम सुरू आहे. यामध्ये सरपंच नंदुभाऊ गहाणे यांच्या संकल्पनेतून हे काम सुरू असून गावातील युवा तरुण यांचे भविष्य घडवण्यासाठी ग्राम केशोरी येथील ग्रामपंचायत पदाधिकारी तसेच गावकऱ्यांच्या मदतीने गावामध्ये वाचनालय तयार करणे ह्यासारखे अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात येत असतात. आता केशोरी येथील गाव तलावाजवळ सौंदर्यीकरणाचे काम सुरू असून त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षांची लागवड केलेली आहे, तर रनिंगसाठी ट्रेकसुद्धा तयार करण्यात आला आहे. ह्यात कोणालाही असुविधा होऊ नये यासाठी सौर ऊर्जेवर लाईट व इतर कामे करणे असे अनेक प्रयत्न केले जात आहेत. गावातील सर्वांच्या सहकार्याने केशोरी येथे तलावाजवळ सुशोभीकरणाचे काम सुरू असल्यामुळे याची सर्वत्र चर्चा आहे. अतुल्य महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी साहिल रामटेके, केशोरी, गोंदिया.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
परिचय सांगा.
मी नंदकुमार दशरथ गाणे, सरपंच, ग्रामपंचायत केशोरी.
ही जी वृक्ष लागवड केलेली आहे तर ही नेमकी कशी केलेली आहे आणि समोरच्या अं, काय विचार करून नेमकी वृक्ष लागवड केलेली आहे, काय सांगणार आहात?
ह्या जागेवर पूर्वी अतिक्रमण झालेला होता आणि गावकऱ्याच्या मदतीनं आपण ते अतिक्रमण हटवून त्यांना लक्षात घेऊन त्यांना समजून सांगितले की बुवा हा जर परिसर आपण राखून ठेवला पुढच्या गावाच्या दृष्टीनं तर ह्या ठिकाणी कोणतेही कार्यक्रम कर करण्याचा कार्यक्रम असेल किंवा एखादा प्रशिक्षण द्यायचं असेल मुलांना, जसा पोलीस भरती असेल, मिलिटरीची भरती असेल किंवा वनरक्षकाची भरती असेल, असे जे काही भरत्या होतात त्याच्यामध्ये पोरांना वाव मिळावा आपल्या ग्रामीण भागातला, त्या दृष्टिकोनाचा विचार करून आपण ह्या ठिकाणी जर आपण ट्रॅक निर्माण केली, ग्राउंड जर केली आणि अभ्यासासाठी पुन्हा आपण वाचनालय पण आपल्या केशोरीमध्ये तयार व्हायचं आहे पूर्वीचा, तर हे सगळी लक्षात घेऊन, बाब लक्षात घेऊन आपण ह्या ठिकाणी हा डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला आहे गावकऱ्याच्या मदतीनं. आणि जे काही वयोवृद्ध लोक आहेत त्यांना संध्याकाळी ह्या ठिकाणी फिरता यावा आणि जे काही आपले लोक आहेत गावाकडले ज्यांना विरंगुळ्यासाठी पुन्हा दहा पंधरा मिनिट म्हणा किंवा एक ताससाठी आपण ह्या ठिकाणी ते थांबू शकतील. ह्या ठिकाणी वृक्षाची लागवड केली, आंब्याची वृक्षाची लागवड जी केली आपण, त्याचा आमचा उद्देश एकच होता की पूर्वी मोठे मोठे अमराई राहायची, मोठी एक अमराई राहायची आणि त्या अमराईमध्ये पोरं खेळायचे सुट्टीच्या दिवसामध्ये. तर तीच आमची जे त्यावेळी आमची जेव्हा छोटे होतो आणि त्यावेळी जी अमराई दिसायची तर ते कुठेतरी लोप पावली होती आणि म्हणून आम्ही जवळपास सत्तर ऐंशी झाडे ह्या ठिकाणी लावून पूर्वीचे दिवस जे होते मुलांना खेळण्याचे ते पूर्ववत यावे हा दृष्टिकोन ठेवून आम्ही ह्या ठिकाणी आंब्याची सुद्धा लागवड केलेली आहे, फळझाडाची. आणि
तर हे जे अ, वृक्ष लागवड केलेली आहे नेमकं अ, सर्व गावकऱ्यांच्या पुढाकाराने केलेली आहे, अजून काय ग्रामपंचायतीतून काही निधी मिळालेली आहे, काय काय नेमकं?
ग्रामपंचायतच्या पुढं निधीतून नाही मी केली आपण, हे सगळे गावकऱ्यांच्या लोकवर्गणीतून केलेली आहे सगळे कामं आणि त्यांच्याच मदतीनं हा काम पूर्ण झालेला आहे. त्यांचं सहकार्य आम्हाला वेळोवेळी मिळालं आहे, म्हणूनच हे काम आपल्याला दिसत आहे.
तर आता सध्या अ, वृक्ष लागवड केलेली आहे, अजून पुढे जाऊन अ, समोरचा विचार घेऊन नेमकं आपल्याला काय काय करता येईल इथं?
आपण ह्या ठिकाणी एक सांस्कृतिक मोठा भवन तर तयार केला तर ह्या ठिकाणी लग्न समारंभाचं कार्य असेल किंवा सभा असतील किंवा कोणतेही जर महिलांचे काही आधार विचार आचारांची ज्या काही सभा असतील किंवा गावकऱ्यांची जे काही सभा असतील त्या ठिकाणी आपण घेऊ शकतो. एखादी पुन्हा इतर जे काही उपक्रम असतात जे जागेअभावी थांबतात ते सुद्धा आपण उपक्रम ह्या ठिकाणी घेऊ शकतो.